संध्याकाळी 8 वाजता आपल्या बारावेचा जो प्लॅन्ट आहे, प्रोसेस प्लॅन्ट, तिथे आपल्या गाड्या गेलेल्या रिकाम्या करायला तिथल्या स्थानिक रहिवाशांनी आपल्या ड्रायव्हरला आणि सुपरवायझरला आणि तिथल्या हेल्परला मारलं. आपण माहिती घेतली की का मारलं, तर त्यांचं म्हणणं होतं तुम्ही स्मशानभूमीच्या जागेवरती डम्पिंगचा कचरा टाकला. ते त्यांच्या ठिकाणी योग्य असतील, पण आम्हाला जे कामगारांना जे आदेश आहेत की तिकडे कचरा टाकण्याचे, हे आपल्याला अधिकाऱ्यांकडून मिळाले होते आणि अधिकाऱ्यांकडून वारंवार या गोष्टी आम्हाला सांगितल्या जातात की इकडे कचरा टाका, इकडे कचरा टाका, तेव्हाच आम्ही तो कचरा टाकला जातो. पण त्याच्यानंतर काल ही घटना घडली, त्याच्यानंतर अधिकाऱ्यांनी आमचे फोन उचलले नाही. आम्ही कंपनीला कळवलं, आमची युनियन आहे, आमची युनियन असल्यामुळे आम्हाला कामगारांच्या विषयामध्ये हात घालावा लागतो आणि तेव्हा आम्ही त्या गोष्टीचं माहिती करून घेतली तर ह्या आधीही तिकडे कचरा टाकला जात होता, पण आता तो तिकडे साफसफाई झाल्यामुळे तिथे कचरा टाकणं बंद करायला तिथल्या स्थानिकांनी रिक्वेस्ट केली होती. पण अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून तिकडे कचरा टाकण्यात आला आणि तो टाकल्यानंतर तिथल्या लोकांचा रोष निघाला आणि त्यांनी आपल्या कामगारांना मारहाण केली. त्याच्या निषेधार्थ C आणि B वॉर्डचं आज आपण काम बंद ठेवलेलं आहे, जेणेकरून ज्या अधिकाऱ्यांकडून भूलताफा दिल्या जातात की आम्ही हे सांगितलं, आम्ही हे सांगितलं नाही, त्यामुळे कामगारांची जी हेळसांड होते ही याच्यापुढे होऊ नये म्हणून आम्ही हा बंद ठेवला आहे.